सो गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. खूप साऱ्या दिवसानंतर आज पुन्हा एकदा आपण एक व्हिडिओ बनत आहे. आज आपण चाललो आहे तुंगारेश्वरला. तुंगारेश्वरचा तो तुम्हाला डोंगर दाखवतो, तिकडचे मंदिर दाखवतात. असेच बनून राहा आपल्या व्हिडिओमध्ये आणि छान वाटेल तुम्हाला. ओके, चला तर मग.
मित्रांनो, आता आपण लागलोय अंबाडी सोडून पश्चिमेकडे शिरसाड रोडला लागलोय. शिरसाड रोडला आपल्याला जायचं आहे आणि तिकडे बाजूला पुढे मित्रांनो तुंगारेश्वरला जायचं आहे. म्हणजे तुंगारेश्वरला जाताना हा रस्ता आहे. अंबाडीवर तुम्ही आलेत तर अंबाडीपासून पण जाऊ शकतात. तर अंबाडीपासून पश्चिमेला शिरसाड रोड पकडायचा. आणि गाईज, आपण आता पोहोचले आहेत म्हणजे वज्रेश्वरीच्या थोडासा पुढे आलो आपण आणि इथे साईडला एक ढाब्यावर फिरलो आहे बघा माझा भाऊ. आता इथं आम्ही काहीतरी नाश्ता करतो आणि आपण पुढे निघूयात शिरसाटसाठी, म्हणजे शिरसाट म्हणजे तुंगारेश्वरसाठी शिरसा रोडला. तुम्ही बघू शकता हा तो शिरसा रोड आहे, तर तिकडे शिरसाटकडे जातो आणि आपण आलो इकडनं, आपण आलो अंबाडी साईडनं. आता इथं आपण नाश्ता करूयात आणि पुढे निघूयात.
आणि गाईज, आपला नाश्ता आलेला आहे, तुम्ही बघू शकता काय घेतला. मिसळ पाव घेतलेला आहे मित्रांनो. हा बघा, हे मिसळ आहे आणि हे पाव आहे. कर सुरुवात. आणि मित्रांनो, आपण खाणार नव्हतो पण तरी पण भावा भाव एकटा खातो, त्याच्यामुळे मला बरं नाही वाटत. इकडे मग तुम्हाला लागतो. हा भाव एकटा खातो तर मला जरा वेगळं वाटलं म्हणून आपण मागवलाय भुर्जी पाव. हे बघा, ही भुर्जी आहे आणि चपटे केलेले पाव आहेत. चपटे म्हणजे असा पातळ. चला आपण एन्जॉय करूयात हा नाश्ता. आपण बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा हॉटेलमध्ये खायला लागलोय. तसं आपण सकाळी घरून दूध बीध पिऊन आलो होतो मित्रांनो, बट घेऊयात हा नाश्ता पण. हा ओके, एन्जॉय it. काय जशा रीतीने आपला नाश्ता झालेला आहे इथे, हे बघा सगळा चट करके हम निकल रहे हैं, म्हणजे आपण निघालोय आता. तर चला, त्या हॉटेलचं नाव पण तुम्हाला सांगतो आता, ते पण ॲडव्हर्टाइजमेंट करून टाकू आपण जाण्याच्या अगोदर. तुझे माझ्या वर बघू शकता, हे बघा हॉटेल पाहुणचार म्हणून असं लिहिलेलं आहे. जर आलात तुम्ही तर इथं सगळ्यात चांगला नाश्ता किंवा हा म्हणजे नाश्ताच करू शकता तुम्ही, बऱ्याचशा गोष्टी भेटतात. तर आम्ही इथे नाश्ता बिष्टा झालेला आहे आणि आता आपण निघूयात पुढच्या आपल्या वा मार्गासाठी. चला तर मग भेटूयात आपण तिथे गेल्यानंतर. चला तर मग.
हा आता जर एवढा खराब रस्ता मला अगोदर माहिती असता तर आपण इकडे आलो पण नसतो, पण खूपच खराब रस्ता आहे मित्रांनो, म्हणजे अशा दगडी निघाल्या आहेत मोठ्या मोठ्या. बट ठीक आहे, आता आलोय आपण एवढ्या निम्म्यापेक्षा जास्त चढलेलो आहे, तर आपण मंदिरावर तर जाण्याचा प्रयत्न करूच नक्की. ओके, असेच बनून राहा. आम्ही दोघे जण आता याच्याच हे करतोय की एक तर सिंगल गाडी थोडासा वरपर्यंत चढून बघतोय मी, त्याच्यानंतर परत मग लागलास तर आपण त्याला बसून ना मग नंतर आम्ही वरती जाऊ. ओके, खूप खराब आहे रस्ता मित्रांनो. जर उन्हाळ्यात तुम्ही येण्याचा कोणी कोणी पण प्लॅन करीत असाल तर उन्हाळ्यात अजिबात येऊ नका. गाडी तरी वर आणू नका, कारण गाडी बाईक आणू नका अजिबात. बाईक जर मजबूत इंजिनवाले असेल तर ठीक आहे, तरी पण रस्ता जर तुमचे टायर ठीक असेल गाडीचे तर तुम्ही आणू शकता, कारण एवढ्या खराब खराब दगड या आहेत. तुम्हाला दाखवतो हा रस्ता बघा, हा बघा खूप खराब कंडिशन आहे रस्त्याची मित्रांनो. त्याच्यामुळं येताना गाडी बिडी बाईक बिक वर आणू नका, कारण बाईक खूप हैराणी होणार आहे तुमची जर काय झाला तर. इथं जवळ कुठं मेकॅनिक पण नाही आहे ना, खूप उंच डोंगर आहे हा. पावसाळ्यात असाल तर पावसाळ्यात या, कारण तेव्हा झरेबिरे तुम्हाला बघायला भेटेल. आता उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सर्व हे बघा या टाईपने बघायला भेटेल, या टाईपने सगळं सुकं जंगल आहे. फक्त आपलं टार्गेट हे आहे की वरती मंदिर आहेत ना, ती आपल्याला एक्सप्लोअर करायची होती, तिथे थोडीशी माहिती मिळवायची आहे, त्याच्यामुळे आपण चाललोय, दुसरं काय नाही. नंतर मग ते झालं का आपण खाली उतरू आणि मग आपला ब्लॉग एंड करून टाकू. ठीक आहे, चला तर मग आता मी ट्राय करतो वरती जाण्याचा. आणि गायज आपण आलेलो आहेत तुंगाराच्या एकदम टॉपच्या याच्यावर, मला असं वाटतंय, कारण एकदम खूपच वर चढलो आपण. तुम्ही बघू शकता माझ्या मागे तीर्थक्षेत्र परशुराम कुंड असं लिहिलेलं आहे, तर इथं नक्की काय आपण बघायला जाऊ.
आणि गाईज आपण पोहोचलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे ते आहे सदानंद बाबांचा मंदिर. खूप मोठं मंदिर आहे मित्रांनो, एवढं वाटत नाही पण तरी पण खूपच मोठं मंदिर आहे. आणि आपण खूप टॉपवर आले, तुम्हाला दाखवतो मी मागचा सीन. ॲक्च्युली <clears throat> हे बघा खाली पण तुम्हाला काय दिसणार नाही. सात किलोमीटर उंच डोंगर आहे मित्रांनो, सात किलोमीटर उंच, म्हणजे हा रस्ता आहे तो सात किलोमीटर उंच आहे. सात किलोमीटर उंचानंतर आपल्याला ही अशी जागा भेटते बघायला. तर आता आपण आहोत तुंगारेश्वर क्षेत्र, मेन म्हणजे वरती डोंगरावर. हे बघा मंदिराचा परिसर आहे मित्रांनो.
गाईज, इथं व्हिडिओ शूटिंगला परमिशन नाही. आम्ही आलो होतो, म्हणजे आपण आलो होतो ब्लॉग बनवण्यासाठी, पण इथे तुम्ही बघू शकता आपल्या मागेच आहे एकदम. हे बघा, सदानंद बाबांचं मंदिर आहे, पण इथे व्हिडिओ शूट किंवा फोटोग्राफी नाही करू शकत, त्याच्यामुळे I am sorry मित्रांनो. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी एकदम प्रॉपर दाखवू शकलो नाही. माझा प्रयत्न होता का इथला सगळं दाखवायचं तुम्हाला, पण दाखवू शकलो नाही याच्यासाठी. तर चला तर मग आता आपण आपण घरची वाट धरूया. ती बघा, याच रस्त्याला आपण वर चढलो आहे. खूप खराब रस्ता आहे मित्रांनो. उन्हाळ्यात जे पण येतात त्यांनी बाईक बीक घेऊन वरती येऊ नका, जोपर्यंत रस्ता बनत नाही. रस्ता खूप खराब आहे मित्रांनो. तर सध्यापुरता तरी तुम्ही यायचं जरा प्लॅनिंग थोडासा टाळा आणि थोडे थांबा, त्याच्यानंतर तुम्ही पावसाळ्या बिवसाळ्यामध्ये येऊ शकता.
ले फिर आ गए. सब राजी खुश है? हाँ.
आपण आलोय आज कुडूसच्या बाजारात. आमच्या बघू शकता तुम्ही नाक्यावर आहेत आपण. ही लागलेली आहेत आमची दुकानं, हे कपड्या बिपड्यांची दुकानं लागलेली आहेत आणि आपण चाललोय आता बाजारात. ओके भाई, बोलो.
हाँ भाई, सौ रुपए का शर्ट है भाई, कोई सा भी लो, एक से एक शर्ट है, ब्रांड में मिलेगा भाई, कोई सा भी.
हाँ हाँ. अरे ये लड़की की तरह शर्माता है, पहले भी शर्माया था ये. ये देखो, ये अच्छा अच्छा शर्ट मिलेगा भाई. अपने कुडूस में आओगे ना तो ये पहले ही अपने जब गाड़ गाड़ी लगते हैं अपने गांव में जाने के लिए. मैं हिंदी में क्यों बोल रहा हूँ. गाड्या लागतात आपल्या कुडूसकडे, आपल्या बुधावलीकडे जायच्या गाड्याच्या थोडासा पुढं नाक्याच्या जवळ तुम्हाला असं शर्ट शंभरमध्ये भेटतील. एकदम चांगल्या क्वालिटीचे शर्ट तुम्हाला जर घालायला पाहिजे असेल घरी तर शर्ट आणि पॅन्ट तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे एकदम ए वन भेटतील, बरोबर ना भावा? ए वन टाईपचे भेटतील ना? ओके. हे बघा, हे सगळीकडे आमच्याकडे टी शर्ट आणि हा एक हिरो आहे. आमच्या गाड्या सगळ्या इथेच लागतात कलरच्या दुकानाजवळ. तर तुम्ही हे शर्ट बघू शकताय बघा, ह्या टाईपने आम्ही चांगले. आता मी पण इथे देखा पसंत करतो शर्ट, चांगले चांगले शर्ट आहेत हे बघा. हाय करो एक बार bye, hi hi hi, okay okay bye. आमच्या बुधावलीकडे जाणारा रोज रस्ता आहे हा आणि आम्ही चाललोय रस्त्याच्या त्या साईडला. ही गर्दी आहे, ही एकदम याची गर्दी आहे, म्हणजे जी दुकानं लागलेत पहिल्यांदा तर जाता वेळेसची गर्दी ही आहे मित्रांनो. ह्या टाईपने तुम्हाला गर्दी दिसेल. तीन वाजायच्या नंतर याल तुम्ही, तीन चार वाजायच्या नंतर तर एवढी गर्दी दिसेल, याच्यापेक्षा जास्त गर्दी असते. म्हणजे बाजारात जर याल तुम्ही तर याच्यापेक्षा जास्त गर्दी, प्रॉपर गर्दी तुम्हाला भेटेल. शाळा कॉलेज सुटतात त्या पिरियडमध्ये तुम्हाला कॉलेजमधली पण गर्दी दिसेल, कॉलेजमधली पण स्टुडंट पोरं येतात तिकडे फिरायला, तर तुम्हाला जी जास्त गर्दी दिसेल. पण आता जरा कमी गर्दी आहे. हे चपला बिपलांचा बाजार बघू शकता, इकडे एक चपला आहे, तिकडे कपडे आहेत, सगळंच आहे आमच्या कुडूसमध्ये. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला इथे भेटेल शकता. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आवाज येतील, म्हणजे कोण कुठं काय जा काय नाही. हा सो तुम्हाला मागे तिकडे आता आपण पोहोचलो मस्जिदीजवळ मित्रांनो. तर मस्जिद आहे म्हणजे मागच्या साईडला, तर ती पण दाखवण्याचा प्रयत्न करेन मी तुम्हाला. तसं असते असते. चला माझ्या या व्हिडिओमध्ये बनून राहा. कुठून जायचा बोल, भाव करतो इकडे, त्याला जरा काय काय घ्यायचं आहे.
तर गावठी कोण कोण बघतात मला सांगा. म्हणजे मांदेली, वाकट्यानं बटाटे बंदाला घ्यायची आहेत. ॲक्च्युली एकदम साधी गोष्ट आहे. जास्तीत जास्त जण म्हणजे मला बघणारे असतील तो यो एकदम वाळलेल्या मासलीचा प्रकार आहे. तर जास्तीत जास्त जण म्हणजे अशी एकदम साधी असेल तर ती अशी जण घेतात. तुम्ही पण घेत असाल कदाचित, मला बघणारे जास्तीत जास्त घेत असेल, कमेंट करून सांगा मला. तर तो प्रकार त्याला काही सामान घ्यायचं आहे बाजाराचा, तो त्यांनी बाजार घ्यायला लावलाय. ओके, सो कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवा आम्ही काय काय घेतो काय नाही.
पचास रुपए में टेम्पर ग्लास लगाइए, अपने मोबाइल का ग्लास टूटने फूटने से बचाइए। मात्र पचास रुपए में टेम्पर ग्लास अपने मोबाइल में लगवाइए।
हे बघा इकडं पन्नास रुपयामध्ये काहीतरी भेटतंय. <laughs> आता घुसलो आपण मित्रांनो भांड्या बिंड्यांच्या बाजारामध्ये. ही आहेत भांडी, ही आहेत फळा. आपल्याकडे सगळी दुकानं लागलेली आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता हा पूर्ण बाजार आहे. आपण मस्जिदीवरून लेफ्ट साईडला फिरलोय, लेफ्टच्या रस्त्याला, आणि तुम्हाला या टाईपनी या बघा ह्या टाईपने तुम्हाला सगळी दुकानं भेटतील. या बघा ह्या टाईपने. तर इथे पिशवी घ्यायला लावले. ॲक्च्युली या पिशव्या आहेत सगळ्या. एक पिशवी अशी पाहिजे त्याच्यामध्ये बाजार मावेल. सो एक पिशवी आम्ही घेतो. घेतलीस का नाही? एक पिशवी घेतली. त्याच्यानंतर काय घ्यायचं आपल्याला? हम्म तरी पण सगळा बाजार घ्यायचा आहे आम्हाला. ॲक्च्युली जे मावला नाही तरी पण तो बाजार घ्यायचा आहे आम्हाला पूर्ण. तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला बॅक साईडने दाखवता. बॅक साईडने तुम्ही बघू शकता आमच्याकडचा बाजार हा बघा, या टाईपने बाजार भरतो. या टाईपने अशी मसाल्याची दुकान असतात आमच्याकडं. त्या साईडला तुम्ही बघाल तर भाजीपाल्याची दुकानं आहेत. आम्ही मस्जिदीपासून लेफ्ट साईडला थोडासा. हे दादा आहेत, तुम्ही दुकानवाले आहेत का? काय तुम्ही काय विकता?
बॅग बेचते.
हा हे बघा बॅग. तुमचे प्राइजेस काय आहेत बॅगेंचे आम्हाला सांगा. जा हा दो सौ बीस से चालू होता है और कितने तक है?
दो सौ बीस रुपए तक है.
कितना? दस रुपये तक बॅग आहे. दोनशे वीस. हे बघा मुलींनो, जे आपण बघत असाल माझ्या व्हिडिओ, तर त्यांनी दोन दोनशे वीस पासून तर दहा रुपयेपर्यंत ही तुम्हाला बॅग भेटेल इथे आमच्या कुडूसच्या बाग बाजारामध्ये. ही बघा. ओके, thank you दादा. तो बोलत होता भाऊ बटाटे व कांदा बिंदा दाखवू नको, पण ते दाखवायचं आहे आपल्याला सगळा. काय घेतो तू गणू? What are you getting?
हाँ, सेलिंग चालू है बेहतरीन. बड़े बाजार के टाइम में भी मस्त एक नंबर.
हा हा कांदे बटाटे एकदम मस्त भेटत.
कांदे बटाटे, ओ कांदे बटाटे दहा रुपये किलो कांदे, दहा रुपये किलो बटाटे.
दहा रुपये का किलो कांदे आहेत का?
हाँ, लहसुन को बोल दो ना, क्या भाव है
दहा रुपये किलो कांदे. द- हाँ, आपका क्या क्या भाव है बताओ?
लहसुन?
ते दोनशे ऐंशी, दोनशे चाळीस.
अरे बहुत तू बता दो किलो तो.
दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे चाळीस. हा दोनशे ऐंशी आणि दोनशे चाळीस रुपये भाव आहे मित्रांनो. हा, तुम्ही लसूण घेऊ शकता आमच्याकडचा. हे दहा दहा रुपये किलो आहेत कांदे आणि बटाटे, हे घेऊ शकता तुम्हाला जर पटत असेल तर. स्वस्त भाव आहे मित्रांनो. हे बघा इकडे पण जास्त ओरडायला लागलात, काय काय भाव सांगायला लागले ते बघा. त्या साईडला पण बघू शकता.
या या टाईपचा आमचा कुडूसचा बाजार असतो. खूप मोठा बाजार भरतो मित्रांनो. जे पण लांबचं असेल त्यांनी बघून घ्या, जवळच्यांना माहिती आहे कुडूसचा बाजार काय असतो, तरी आम्ही दाखवतोय का काय असतं आमच्याकडे बाजार नक्की.
नाही, आता जरा कांदे स्वस्त झाले ते, आता पन्नासचे दोन किलो विकू लागले आपण.
पन्नासचे दोन किलो विकतात. अरे वा, चांगली गोष्ट आहे. पन्नासचे दोन किलो विकतात. कांदे तुम्हाला पाहिजे असेल तर इथे या ना, घेऊन जा. कांदे बटाटे आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट करायला लावले सध्या.
हो हो काय आहेत मग आता मोठे बाजारला पण होते.
आणि मित्रांनो आलो आपण भाजीपाला दुकानामध्ये, तर भाजीपाला घ्यायचा आपल्याला. मग अशी भाजीपाल्याची दुकानं असतात आमच्याकडं या टाईपने. हे बघा, ही सगळी मंडळी भाजीपाला घ्यायला आले आणि आमचा पूर्ण बाजार आहे. सो काय घेतो तू?
मिरची घ्यायची मिरची.
मिरची कुठली? हा, ही मिरची घ्यायची मित्रांनो आपल्याला. ही आता ही मिरची घेणार आहेत आपण. ही मिरची का? ओ चाचा, ये मिर्ची का क्या भाव है? हाँ, वो किसका है फिर? हाँ, पर भाव भाव कितना है? हाँ, वही बोल रहा हूँ आपको.
ऐंशी
नहीं नहीं, भाव कितना है बोल रहा हूँ मैं आपको. अस्सी रुपए किलो. किती घेतो?
अर्धा.
आधा किलो दो ना. हाँ, तो वो आधा किलो दो ना. आपके पास क्या है अंकल? सब है अंकल के पास भी है मटार बिटार, शकटा बिकटाच्या शेंगा सगळा आहे मित्रांनो. हे बघा, दोन, हा चाळीस रुपये आधा किलो घेतला ना. पण एक व्हिडिओ बनली पाहिजे तुमच्यासाठी, कारण एक आठवडा गेला तेव्हा मी व्हिडिओ टाकली नाही. एकदम कंटिन्युअसली व्हिडिओ टाकायला गरजेचं आहे यूट्यूबवर, तर व्हिडिओ आपल्या पडत नाही, त्याच्यासाठी आपण खूप खूप गडबड आहे मित्रांनो या बाजारामध्ये, म्हणजे अशी खूपच. तर आपल्याला आता काय घ्यायचं आपल्याला? हा चला, त्याला सुकी मच्छी घ्यायची आहे. सुकी मच्छी तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल सुकी मच्छी का असते, ती घ्यायची आहे आपल्याला. चला आता सुकी मच्छी घ्यायला. सुकी म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, मांदेली, ढोमेली, जे पण असतील काहीतरी, बोंबील, सुकट, वाकट्या, याला सुकी मच्छी बोलतात आमच्याकडं. जवला बिवला, हा त्याच्यामध्ये जवल्याचा पण प्रकार आला. तुम्हाला दाखवतोच आता, बघा माझ्या मागे. ही बघा, ही सुकी मच्छी आहे, आमच्याकडे सुकी मच्छी आला बोलतात हे बघा. ही डोमेली आहेत, हा जवला आहे, सुके मासे आहेत, हे छोटे सुकवलेले मासे आहेत एकदम छोटे छोटे. हे ही सुकट आहे, सुके मासे आहे, हे सुकट. आणि परत तिकडे सुकवलेले खारे बांग बाग बांगडे आहेत, बांगडे. हे बघा या टाईपने, या टाईपने आमच्याकडे सुकी मच्छी असते. हे सगळी तुम्हाला इकडे आमच्याकडे सुकी मच्छी बघायला भेटेल. हे गणू, हे
ए, सुके मच्छीचा आमच्याकडे मोठा बाजार बसतोय. तुम्ही शुक्रवारी हे बघ काय टाकणार तुम्ही सुकी मच्छी आहे बघा. हे पन्नासला वाटा आहे. पन्नासला वाटा ना, पन्नासला पाहिली, पन्नासला पाहिली. हा हा बघा पन्नासचा वाटा आहे. तर तुम्ही याल जर बाजारात आमच्या तर जास्तीत जास्त तुम्हाला पन्नासला वाटे भेटतील मित्रांनो. तुम्ही पन्नास पन्नासला तुम्ही ते शा जे अ, साधे वाटे घेऊ शकता. ही मस्जिद आहे आमच्याकडची कुडूसची. तर कुडूसच्या मस्जिदीच्या जवळच असा बाजार भरतोय. जर लांबच्या असेल तर त्यांना मा- माहिती पडलं पाहिजे म्हणून. कुडूसच्या मस्जिदीच्या जवळचा बाजार आमचा कुडूसचा बाजार. अजून काय घ्यायचंय तुला? काय नाक्यावर घ्यायचंय? चला गाईज, आता तुम्हाला आमचा बाजार तर दाखवला. इकडे कप तुम्हाला कपड्यांपासून सगळं भेटेल. जर म्हणजे बाजारात भेटायला पाहिजे ते सगळं भेटेल. तर तुम्ही सगळं काही घेऊ शकता इकडे. आमच्या कुडूसच्या बाजारात सगळं काही तुम्हाला भेटेल. तर चला आता इथलं तर झालेलं आहे, आपल्याला जायचं आहे आता नाक्यावरती. मग नाक्यावरती त्याला काय घ्यायचं ते बघू. आता घेऊयात आणि निघूयात आपण घरी. ओके दादा, याला कसा काय भाव? हो दादा, या भाव कसा काय? तीसला पाव, पन्नासला अर्धा. अर्धा किलो द्या. मित्रांनो तुम्ही पण घेता काय शेंगदाणे? शेंगा एकदम खूप छान वाटतात खायला. स्वामी शेंगा घ्यायला लावल्यात, शेंगदाण्याच्या शेंगा उकडलेल्या. आणि आपल्या एकदम कांद टाईप असतं मित्रांनो, एकदम तळ्यातलं कांद कसं असतं त्या टाईपचा, त्या पण छान वाटतंय खायला. चला मग आता नेक्स्ट पुढे जाऊ आपण नाक्यावर. ओके चला, हा बघा आता आपण मस्जिदीवरून चाललोय नाक्याकडे, नाक्याच्या साईडला. आमच्याकडे तुम्हाला सगळंच भेटेल, म्हणजे बाजारात घड्याळा बिड्याळापासून सगळ्याच, कपड्यांपासून बरंचसं काही. चला ह्या रस्त्याला आपण मगाशी गेलो होतो आणि त्या साईडने तिकडनं असं आलो आपण इकडं. आणि आता आपल्याला या साईडला जायचं आहे नाक्याकडं, म्हणजे हा नाक्याकडे जाणार रस्ता आहे, तर तिकडे आपल्याला जायचं आहे घरी. ओके ओके गाईज, आपल्याला आता एक कामगिरी दिलेली आहे म्हणजे छोट्या भावाने. आपल्याला घ्यायचे मच्छी, मच्छी घ्यायची तर आता आपण मच्छी घेऊयात. हे बघा मच्छी घ्यायला आले तर काका यांच्याकडे घ्या. काका तुमचं नाव काय?
निसार शेख.
हा निदार शेख यांच्याकडे मच्छी घ्या, चांगली मच्छी भेटते. बघा ही मच्छी आपण घरी घ्यायला लावले. दादा तुझं काय नाव काय? हनुमान शेख यांच्याकडं हे चिकनचं हे भेटते. सगळ्यांचे ऍडव्हर्टाइजमेंट आज मी करायचा ठेका घेतलेला आहे. आज सगळ्यांचे ऍडव्हर्टाइजमेंट करून ठेवीन मी आमच्या गावाचा राहत. <laughs> हे बघा इकडे पण चांगली मच्छी भेटते सगळी, इकडे तुम्हाला एकदम ताजी मच्छी भेटेल आमच्या कुडूसच्या बाजारामध्ये. हे बघा हे मच्छी मार्केट आहे. तुम्ही थोडं आतमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला तुम्हाला मच्छी मार्केट भेटेल आमच्या. ओके
हा, निसार शेखकडं फेमस कुपा आहे.
हा काय आहे काका?
निसार शेखकडं कुपा फेमस.
कुपा फेमस आहे त्यांच्याकडे.
हा.
हा कुपा इथे यांच्याकडे घेत जा. हा बोला.
आमीन शेख, आमीन मेमन.
हाँ, इनके दुकान पर जब भी आपको चिकन लेना हो ना तो इनकी दुकान पर आएगा, अच्छे भाव में और अच्छा चिकन मिले, कम भाव में मिलेगा आपको, बराबर?
कम भाव में.
ओके
ओके.
आणि काय मच्छी केल्यानंतर आपण संध्याकाळचा एकदम आपला बेताचा कार्यक्रम आहे ना. आता आपण घेऊयात कोथिंबीर. काकू कितीला कोथिंबीर आहे? दहा रुपये. चला ठीक आहे, हम्म, दोन दोन जुड्या द्या. ओके, संध्याकाळचा कार्यक्रम करायला आला मित्रांनो. संध्याकाळी या जेवायला सगळेजण जी पण बघत असतील माझ्या माझ्या चॅनलवरती, म्हणजे ज्या पण घ्यायचा आम्ही थोडा थोडा घेतलेला आहे त्याला, म्हणजे ॲक्च्युली म्हणजे त्याला ज्याला घे- माझ्या भावाला घ्यायचा होता, पराडावर राहतो तो, तर त्याच्यासाठी पाहिजे होता. म्हणजे मावरा विवरा ज्या पण आहे, त्या सुकी मच्छी, बटाटे बिटाटे ज्या पण लागतं आपल्या घरगुती ज्या पण सामान लागतो तो त्याला घ्यायचा होता, तर तो त्याने घेतलेला आहे मित्रांनो. सो आपण चाललेलो आहे घरी, नाक्याच्या दिशेने चाललेलो आहे. आता नाक्यावर निघूयात आणि काय एक दोन वाजता फक्त घ्यायच्या आहेत, त्या काय एवढ्या महत्त्वाच्या नाहीत मित्रांनो. तर अं, थोडक्यात तुम्हाला आमचा कुडूसचा आजचा बाजार दाखवला, तुम्हाला कसा वाटला तुम्ही सांगा, कमेंट करून सांगू शकता. आपण चांगला चांगला व्हिडिओ बनवू, याच्यावर नक्की तुम्हाला चांगला चांगला व्हिडिओ बघायला भेटतील म्हणजे आपल्या चॅनलवर. सो असेच बनवू आपल्या चॅनलवर. याच्यानंतर येणार एकदम धासो व्हिडिओ बनवू आपण. आपल्या तंग तुंगारेश्वरचा आजचा एकदम चांगला प्रॉपर शूट भेटला नाही म्हणून आपण इकडे आज बाजारातली पण थोडीशी छोटीशी व्हिडिओ टाकले. याच्यानंतर आपण एखाद्या चांगल्या विषयावर बनवून ना ती व्हिडिओ अपलोड करेन मित्रांनो तुमच्यासाठी. तर असेच आपल्या कंटिन्यू राहा आणि नवीन जे असतील, नवीन मला जे पण बघणारे असेल त्यांनी मित्रांनो सबस्क्राईब करून जा. ज्याला आवडत असेल माझ्या व्हिडिओ त्यांनी लाईक शेअर करत जा आणि कमेंट पण करत जा तुम्हाला कुठकुठल्या विषयावर आवडतात.